Kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचं मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव.
चव्हाण बंधू यांचे SS builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, 8459888481.
ही सभा होत आहे. जेवढी संख्या मला दिसते इथे, जेवढी ताकद दिसते, जेवढा एक उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय मला, धैर्यशीलजी 23 तारखेला आपला विजय पक्का आहे. कुठेही फिरा तुम्ही आज महाराष्ट्रभरात, मी सगळीकडे फिरतोय, प्रचार फेऱ्या घेतोय, प्रचार सभा घेतोय. विदर्भात फिरून आलो, मराठवाड्यात होतो, पश्चिम महाराष्ट्रात, परवा साताऱ्यात वगैरे होतो, उद्या सिंधुदुर्गात जाणार आहे. मुंबईत बघा तुम्ही, सगळीकडे एक वातावरण वेगळं दिसतंय आणि ते म्हणजे आपल्या युतीचं वातावरण आहे, महायुतीचं वातावरण आहे, शिवसेना भाजप महायुतीचं वातावरण आहे आणि सगळीकडे एकच रंग दिसतोय, तो म्हणजे भगवा, भगवा आणि भगवा रंग दिसतोय. रामटेकला जा, नागपुरात जा, kolhapur आत या, मुंबईत या, सगळीकडे कोणालाही तुम्ही विचारलं की तू मत कोणाला देणार, प्रत्येक जण सांगतोय की शिवसेना म्हणजे धनुष्यबाण आणि भाजप म्हणजे कमळ, जिथे कमळ तिथे कमळ आणि जिथे धनुष्यबाण तिथे धनुष्यबाण, यांनाच मतदान करणार, कारण पुढचं सरकार देखील आपल्या महायुतीचं सरकार, शिवसेना भाजप महायुतीचं सरकार दिल्लीत बसणार आहे. की गेल्या 5 वर्षात आपण महत्वाची कामं तर करतच होतो, पण 15 वर्षात महाराष्ट्रात आणि 10 वर्षात दिल्लीत जी पापं काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसने केली आहे ती 5 वर्ष आपली ती पापं मिटवण्यात गेली आपली. आणि 15 वर्ष तुम्ही लक्षात घ्या, काँग्रेस आणि भ्रष्टवादीने अशी काढली की प्रत्येक जिल्ह्याला वाटतं दुसरीकडे न्याय होतोय, माझ्याकडे अन्याय होतोय. म्हणजे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडणं, मतदारसंघामध्ये भांडणं, तालुक्यांमध्ये भांडणं, जातीपातीमध्ये भांडणं, धर्मांमध्ये भांडणं, भाषेमध्ये भांडणं, आपली सर्व भांडणांमध्ये वेळ गेली, पण त्यांची स्वतःची खिशे भरण्यात वेळ गेली आणि 15 वर्ष तुम्ही तशी काढलेत, ह्याची लाज आपल्याला असायला पाहिजे. कदाचित विरोधक बोलत असतील तरुण ह्याला काय कळतं, पण मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की तरुणच ह्या देशात नवीन काहीतरी क्रांती घडवू शकतील आणि तरुणच जी शपथ देतात ती पूर्ण करून दाखवतात. कदाचित आमच्या समोर जे उभे आहेत त्यांना वाटत असेल की लोकांना फसवून चालतं, सरकशीतल्या उड्या चालतात की आज इथून निवडून आलं की दुसऱ्या पक्षात जायचं, अपक्ष लढायचं, निपक्ष लढायचं, लोकांना काही फसवायचं असेल तर आंदोलन करायची. पण आम्ही तरुण मुलं आहोत, खोटं बोलून आम्हाला चालणार नाही. पुढची 50 वर्ष आम्ही तुमच्यामध्ये राहणार आहे, तुम्हाला उत्तर देत राहणार आहे. कारण एका बाजूला आपण सगळे आलेलो आहोत, समविचारी पक्ष आहोत, शिवसेना आहे, भाजप आहे, आरपी आहे, इतर सगळे आपले मित्र पक्ष जे बसलेले आहेत, शेतकरी संघटना आहेत आपल्या बाजूला. आपण एका बाजूला मजबूत सरकार देण्याची तयारी करतो आणि दुसऱ्या बाजूला मजबूर सरकार आहे जे 56 पक्ष आहेत. एका बाजूला 56 इंचाची सीना आहे आणि दुसऱ्या बाजूला 56 पक्ष आहेत, हातात हात मिळवलेले आहेत, पण तंगड्यात तंगडं पण तेवढं टाकलेलं त्यांनी. मी स्वतः गेलेलो अयोध्येला उद्धव साहेबांबरोबर आणि तेव्हा देखील भाजपला विचारलेलं की राम मंदिर कधी बनवणार आहात की नाही, आणि त्याचं उत्तर स्वतः अमित शहाजींनी दिल्लीतून मुंबईत येऊन आपल्याला दिलेलं आहे की ही वचन आपण पूर्ण करणार म्हणजे करणारच. तुम्ही जर काँग्रेसला मतदान केलं किंवा आपल्या समोर कोण उभे आहेत, चिन्ह काय? म्हणजे त्यांना काँग्रेस आणि एनसीपीचं चिन्ह देखील घ्यायला हिंमत नाहीये, म्हणजे ते मोकळे आहेत परत. 5 वर्ष अपक्ष म्हणून होते, विरोधात बसले, पुन्हा 5 वर्ष आपल्या बरोबर होते, पण शेवटच्या वर्षी चला आता लोकांना पटवायचं कसं, फसवायचं कसं, म्हणून काहीतरी आंदोलन तर केली पाहिजे, विरोधात बसले. आणि पुन्हा एकदा आता तशीच तयारी करते की चला कुठून तरी आपण विरोधात बसू आणि पुन्हा एकदा आंदोलन करू, म्हणजे लोक आंदोलनात बिझी राहतील, व्यस्त राहतील, केसेस घेतील आणि आपल्यासोबत राहतील, पण खरी जी काही कामं करायची असतात ती कामं आपण करणारच नाही, लोकांना आपण फसवत राहू. पण मग जर त्यांचे नेते जर तुम्ही बघितले, काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेस बरोबर तुम्ही त्यांना मतदान केलं तर उद्या या देशाचे पंतप्रधान राहुल गांधी बनू शकतात. न जाऊ दे, आपण त्यांना नावं ठेवायची नाही, आपली संस्कृती नाही नावं ठेवायची, त्यांच्या नावानेच सरळ बोलू आपण. राहुल गांधी जर पंतप्रधान झाले तर विचार करा या देशाचं काय होईल, वाटोळं होणार, वाट लागणार देशाची, आर पार वाट लागेल. राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की जर त्यांचं सरकार आलं तर 370 कलम जो आहे काश्मीर मधला तो तसाच्या तसा ठेवणार, म्हणजे काश्मीर जो आपल्यापासून दूर होत चाललेला आहे तो अजून ते दूर ढकलल्याशिवाय राहणार नाहीत, हे तुम्हाला मान्य आहे का? 124 कलम म्हणजे देशद्रोहाचा कलम आहे, त्यांचं सरकार आल्यानंतर काढून टाकतील. म्हणजे उद्या तुम्ही भर चौकात तिरंगा जाळा किंवा देशाच्या विरोधात काही कारवाई करा, तुमच्यावर देशद्रोहाचा खटला टाकणार नाही कोणी, हे तुम्हाला मान्य आहे. दुसरं म्हणजे त्यांचे स्वतःचे कार्यकर्ते आणि स्वतःचे नेते काँग्रेसचे असं सांगत असतात, बोलत असताना ते बघा लोकांचा उल्लेख कसा करतात, ओसामा बिन लादेन अतिरेकीबद्दल.